मंडळी, गेल्या काही वर्षापासून स्टार प्रवाह वाहिनी TRPच्या शर्यतीत आघाडीवर आहे. या वाहिनीच्या बहुतांश मालिका या TRPच्या शर्यतीत टॉप 5 मध्येच असतात. आता आपल्या चॅनलचा आणि मालिकांचा TRP कायम राहावा यासाठी स्टार प्रवाहाने काही महत्त्वाचे बदल केले आहेत. तर स्टार प्रवाहाने 10 फेब्रुवारीपासून त्यांच्या 4 मालिकांच्या वेळेत बदल केला आहे. जसं की उदय ग अंबे कथा 3.5 पीठाची ही मालिका 6:30 ऐवजी आता संध्याकाळी 6 वाजता प्रसारित केली जाईल. यासोबतच तेजश्री प्रधानच्या एक्झिटनंतर प्रेमाची गोष्ट मालिकेच्या TRPमध्ये मोठी घसरण झाली होती. यामुळे या मालिकेच्या वेळेत मोठा बदल करण्यात आला. रात्री 8 वाजताची वेळ बदलून ही मालिका संध्याकाळी 6:30 वाजता प्रसारित केली जाते. त्यानंतर 7 वाजता नेहमीप्रमाणे मृणाल दुसानिसची लग्नानंतर होईलच प्रेम ही मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येते. तर घरोघरी मातीच्या चुली ही मालिका नव्या वेळेनुसार म्हणजे संध्याकाळी 7:30 ते 8:15 या वेळेत प्रसारित केली जाते. तर महाराष्ट्राची नंबर 1 मालिका ठरलं तर मग ही सुद्धा 8:15 ते 9 अशी पाऊण तास प्रेक्षकांच्या भेटीला येते. तर काही काळापुरती केलेला हा नवा बदल आता कायमच असणार आहे. यामध्ये येत्या 2 मार्चपासून प्रेक्षकांसाठी आणखी एक महत्त्वाचा निर्णय वाहिनीने घेतला आहे. यामध्ये प्रेमाची गोष्ट, लग्नानंतर होईलच प्रेम, घरोघरी मातीच्या चुली आणि ठरलं तर मग या चारही मालिका पुढचे काही दिवस सोमवार ते रविवार असे आठवड्याचे 7 दिवस या मालिका प्रसारित केल्या जाणार आहेत. या संदर्भात स्टार प्रवाहाने एक प्रोमो शेअर केला आहे. या प्रोमोमध्ये या मालिकेतील प्रमुख कलाकार बदललेल्या मालिकांच्या वेळेची माहिती सांगताना दिसत आहेत. तर मंडळी, स्टार प्रवाहावरील तुमच्या आवडत्या मालिका येत्या 2 मार्चपासून दररोज तुमच्या भेटीला येणार आहेत. याविषयी प्रेक्षक म्हणून तुम्हाला काय सांगायचं आहे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.